सर्वप्रथम सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. अनेकांच्या घरामध्ये बावीस तारखेला म्हणजेच सोमवारी घटस्थापना केली जाणार आहे. मग ही घटस्थापना शास्त्रोक्त पद्धतीने कशी करायची, काय आहे नेमकं मंत्र, अनेक जणांचे तुम्ही व्हिडिओ पाहिले, विधी बघितलेला आहे, तरी देखील मनाला कुठेतरी चुटपुट लागलेली आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी जरूर ऐका शेवटपर्यंत, कारण काही ना काहीतरी असा जरूर संकेत प्रत्येकापर्यंत पोहोचवत आहे माता दुर्गा. कारण दुर्गेच्या या रूपांमध्ये अनेक प्रकारे विविध सेवा, देवीच्या नवरूपांची पूजा केली जाते. हा उत्सव आदिशक्ती नवदुर्गाला समर्पित असतो. नवरात्रीचे व्रत आणि पूजा करून देवीची घटस्थापना केली जाते. मग ही घटस्थापना पहिल्याच दिवशी केली जाते, त्यामुळे पाहूयात शास्त्रोक्त पद्धतीने देवीचे घट कसे बसवावेत. नवरात्र म्हटले की घटस्थापना करण्यात येते, देवीच्या नवरूपांचा यामध्ये समावेश असतो. पण ही घटस्थापना अनेक ठिकाणी कुलदेवीच्या नावाने केली जाते, म्हणजेच आपल्या कुलदेवीचे घट बसवतात. प्रत्येकाची पद्धत आणि परंपरा ही जरी वेगळी असली तरी घटस्थापनेची शास्त्रोक्त पूजाविधी ही जवळपास सारखीच असते. यंदा नवरात्री बावीस तारखेपासून सुरू होत आहे. मग पहिल्या दिवशी ही घटस्थापना करायची आहे. अनेकांना योग्य पद्धत माहीत नाहीये किंवा बहुतेकदा खूप सारे व्हिडिओ पाहिले पण मनाला समाधान नाहीये. तर बघूया, लिहून घ्या पूजा साहित्य जे लागणार आहे. फार कमी साहित्य लागतं. अनेक जण आपल्या पद्धतीनुसार हे साहित्य कमी जास्त करू शकते, काही हरकत नाहीये की अमुक एका व्यक्तीने असं सर्व काही सांगितलं होतं, मग ही नाहीये गोष्ट माझ्याकडे, मी काय करू? तर काहीच नाही. सर्वात प्रथम म्हणजे ज्यामध्ये आपल्याला घट बसवायचे आहेत त्यासाठी परडी किंवा पत्रावळी आणावी आणि मग मातीच्या भांड्यामध्ये घट बसवावा. काही जण मातीच्या भांड्यामध्ये बसवतात किंवा कलश आणतात, एक प्रकारचा धातूचा, तांब्याचा किंवा पितळेचा, आणि विड्याची पाने लागणार आहेत. लाल धागा म्हणजेच कलावा, सात प्रकारचे धान्य किंवा नऊ धान्य असे तुम्ही घ्यायचे आहे. तांदूळ, सुपारी, विडा, पाच फळे, नारळ, तांब्याचा कलश, चौरंग, लाल वस्त्र, फुले, हार, दिवा, अगरबत्ती, धूप, रांगोळी. झालं, इतकंच आहे. का फार काही किचकट नाहीये. घटस्थापनेची पद्धत बघा. सुरुवातीला चौरंगावरती लाल कापड अंथरून घ्यायचं. लाल वस्त्र अंथरल्यानंतर त्यावरती विड्याची पानं ठेवून आपले देव मांडायचे. देव हे दहा दिवस हलवले जात नाही म्हणून विड्याचे पानावर देव मांडायचे. मग बाजूला परातीत तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवायचा.
त्यानंतर एक नाणे टाकून त्यावर विड्याच्या पानांमध्ये नारळ ठेवायचा, कलशाला हळदी कुंकू लावायचे व मग घटस्थापनेसाठी परडीमध्ये माती घ्यायची. अशी गोल आकार रंगाची टोपलीसारखी परडी मिळते, त्याच्यामध्ये खूप छान अशा प्रकारे घट येतात आणि जे धान्य उगवतं ते खूप भरभरून असं टवटवीत दिसतं. आता मग यासाठी माती घ्यायची आहे, सात प्रकारची धान्य घ्यायची. पण हे धान्य घेताना व्यवस्थित घ्या. काही प्रकारे काय होतं, हे धान्य पोचट असतं, कुजकं असतं, मग त्यामुळे घट हा चांगला उगवत नाही, मग मनामध्ये अनेक शंका कुशंका येतात. आता माती पेरल्यानंतर मातीचा जो कलश आपण आणलेला आहे घट, त्यामध्ये पाणी टाकून नाणे आणि तांदूळ घालावे, सुपारी टाकावी, त्याला विड्याची पाने लावून त्यावर एक नारळ ठेवावा. काहींच्या ठिकाणी नारळ ठेवण्याची पद्धत नसते, त्याप्रमाणे करावं. नारळाला हळदी कुंकू लावावे आणि कलशाला जो वरचा त्याचा भाग आहे तिथे लाल धागा बांधावा. लाल धाग्याला विड्याची नऊ पाने लावून माळ तयार करावी व ती घटाला पहिल्या दिवशी बांधावी. हा घट देवीसमोर बसवावा. देवीसमोर म्हणजे आपल्या देवाऱ्याच्या समोर जिथे बसू शकता किंवा पाटावर चौरंगावरती जे आपण विड्यावरती देव मांडलेले आहे, देवीचे टाक मांडलेले आहे, तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल तो देखील तुम्ही मांडू शकता. आणि मग त्यानंतर हा घट जो आहे, जो मातीचा आपण बनवला आहे, तो तिथे समोर चौरंगावर ठेवायचा आहे. यामध्ये नऊ दिवशी वेगवेगळ्या फुलांचे हार अर्पण केले जातात, वेगवेगळ्या माळा अर्पण केले जातात, ते आपण येणाऱ्या पुढच्या भागामध्ये बघूया. धूप दीप अगरबत्ती लावून तुपाचा दिवा हा जरूर लावायचा आहे नऊ दिवस. अखंड दीप प्रज्वलित करण्याचा एक संकल्प आहे. जर तुम्ही नऊ दिवस घट बसवत नसताल तर अखंड दीप हा प्रज्वलित जरूर करू शकता. यामध्ये तुम्हाला जो दिवा आहे तो घासून पुसून स्वच्छ करायचा, मोठ्या साईजचा दिवा बघायचा. खाऊच्या पानावरती तांदळाची रास घालून हा दिवा तिथे ठेवायचा आहे घटाजवळ. या अखंड दिव्याचं महत्त्व म्हणजे या ज्योतीमध्ये प्रत्यक्षात माता दुर्गा वास्तव्य करत असते आणि घटाला जी ऊब मिळते, ओलावा मिळतो, उबदारपणा मिळतो, तो या दिव्यामुळे मिळतो. ही ज्योत अखंडितपणे घटाची रक्षा करते असं म्हटलं जातं. म्हणूनच या दिव्याला खूप महत्त्व आहे. नैवेद्य जे आहेत ते मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तोच नैवेद्य प्रत्येक दिवशी अर्पण करा आणि मग बघा, फार किचकट नाही किंवा खर्चिक नाहीये, पण हा नैवेद्य देवीला अतिप्रिय आहे. मग काय हरकत आहे देवीला अतिप्रिय असलेला नैवेद्य सर्वप्रथम अर्पण करायला. त्यामुळेच नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. रोज नऊ दिवस देवीची आरती करायची प्रत्येक रूपाची. आणि घटस्थापनेचा शुभ मुहूर्त पण बघूया. सोमवारी बावीस सप्टेंबरला सकाळी सहा वाजल्यापासून म्हणजेच सहा वाजून नऊ मिनिटांपासून सुरू होत आहे ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत हा एक मुहूर्त आहे. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा पन्नासपासून म्हणजे जवळजवळ पावणे बारापासून सुरू होत आहे, तो बारा अडतीसपर्यंत आहे, म्हणजे पावणे एकपर्यंत हा मुहूर्त भेटत आहे. या काळात देखील तुम्ही घटस्थापना करू शकता अभिजित मुहूर्तामध्ये.
यासोबतच आणखीन ज्यांना ज्यांना शक्य आहे किंवा काही लोकांना सकाळी घट बसवणे शक्य नाही, जॉबला वगैरे जातात, तर त्या सगळ्यांनी संध्याकाळी देखील केला घटस्थापनेचा मुहूर्त पाहून तरी चालतं. फक्त संध्याकाळी खूप जास्त रात्र करू नये, सातच्या अगोदर ही घटस्थापना करावी, किमान सात वाजेपर्यंत असं सांगितलं जातं. तर अशा प्रकारे फार किचकट खूपच सागर संगीत न करता आपला भाव शुद्ध ठेवून, मनातील अंतःकरण शुद्ध ठेवून अशी घटस्थापना करा. जरी घट बसवत नसताल तरी घरातील जो देवारा आहे ते देवारा स्वच्छ करून खाऊच्या पानांवरती आपले देव मांडायचे आहेत आजच्या दिवशी, आणि ज्या दिवशी दसरा आहे त्या दिवशीच देव हलवायचे आहेत, एवढं मात्र नक्की ध्यानात ठेवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत. पण हो, व्हिडिओ आवडलेला आहे तर एक लाईक जरूर करा. तुम्ही लाईक केल्यामुळे काय होतं तर अनेक लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचता येतो आणि ज्यांना ज्यांना या गोष्टीची खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचतो. चला तर मग पुन्हा भेटू नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.